आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात महानुभाव संप्रदायाची काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे कणाशी गाव. दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन दोन दिवस भक्तांसाठी खुले करण्यात आले होते. त्या अनुषंगाने कविभूषण कुलाचार्य परमपूज्य महंत खामणीकर बाबा यांनी आठशे वर्षांची परंपरा असलेल्या दाढेचे महत्त्व सांगत दाढ दर्शन करून आपले अशांत मन व चित्त शांत करून जीवन कृतार्थ करावे. सदर दाढ दर्शन हे ग्रामपंचायत कार्यालयाचे सभागृह येथे ठेवण्यात आले आहे, तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे बाबाजीकडून सांगण्यात आले आहे. दाढ दर्शनासाठी सकाळपासून लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या. यानिमित्त कनाशी गावात यात्रेचे स्वरूप पालटले होते. यावेळी पालख्या, झुले, संसारोपयोगी वस्तू, खेळणी, शेतीसाठी लागणारे साहित्य व देवाचे ग्रंथ व पूजेसाठी लागणारे साहित्याच्या दुकानासोबत जिलेबीच्या हॉटेलही थाटण्यात आल्या होत्या. यावेळी इंडियन रेड क्रॉस सोसायटीमार्फत रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या भाविकांसाठी फराळ पाण्याची व्यवस्था कणाशी गाव ग्रामपंचायत, आमदार किशोरआप्पा पाटील, सेवाभावी संघटना व समाजसेवकांकडून करण्यात आली होती. तसेच कोठली, निंभोरा, गोंडगाव, कसगाव, कोळगाव इत्यादी बऱ्याच ठिकाणी कणाशीत पायी व वाहनाद्वारे येणाऱ्या भक्तांसाठी फराळ व चहा पाण्याची मोफत व्यवस्था ठेवण्यात आली होती. यावेळी गुरुपौर्णिमेच्या पर्वावर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी भडगावचे तहसीलदार Sheetal Solat, P S I Pandurang Pawar, युवा नेते सुमित किशोर अप्पा, पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर परदेशी यांनी भेटी देऊन दर्शनाचा लाभ घेतला. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
मॅडम, आज गुरुपौर्णिमेत आपण दर्शनासाठी आलात, आपल्याला अ, इथला अनुभव कसा वाटला?
अ, महानुभाव पंथाची काशी असं समजल्या जाणाऱ्या श्री क्षे क्षेत्र कणाशी या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर गुरुपौर्णिमेपासून अ, भाविक लोकांनी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. आज या ठिकाणी चक्रधर स्वामी अ, यांच्या लाट दर्शनाचा सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने विविध दिंड्या भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. त्या सर्वांच्या सोयीकरता व हा सो सर्व सोहळा व्यवस्थित पार पडावा याकरिता प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाने सुसज्ज असा कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागाचे नायब तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी तसेच अ, कोतवाल देखील या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय व्यवस्थित व सुरेख पद्धतीने हा सोहळा पार पार पाडला जात आहे. धन्यवाद.
सर, आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पोलीस डिपार्टमेंटकडनं अ, बंदोबस्ताचे कसे नियोजन करण्यात आले?
महाराष्ट्रातील महानुभाव पंथांचं मुख्य जे स्थान आहे कनाशी या ठिकाणाला आज मोठ्या प्रमाणामध्ये मागील दोन तीन दिवसापासून गर्दी होते, परंतु आजचं प्रामुख्यानं गुरुपौर्णिमेच्या अनुषंगानं लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आलेले आहेत. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे आम्ही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. शंभर पोलीस कर्मचारी आणि दहा अधिकारी या ठिकाणी बंदोबस्त करून नेमलेले आहेत. महसूल प्रशासनसुद्धा आमच्या सोबतीला म्हणजे जय्यत तयारीने तयारीनिशी या ठिकाणी आहे.
धन्यवाद सर. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून कनाशी येथे काही अ, मदत पोचली आहे का?
माननीय आमदार अ, किशोरआप्पा पाटील हे पा सध्या पावसाळी अधिवेशनात अ, मुंबई येथे असल्यामुळे ते सदर अ, यात्रेस उ- अ, उपस्थित न राहू शकल्याने, पण तरी त्यांच्यामार्फत या या- यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी व <clears throat> या सर्व भाविकांसाठी अ, फराळ व्यवस्थाची फराळाची व्यवस्था क- करण्यात आली व स्थानिक प्रशासनास यात्रेची व्यवस्थित गाईडलाईन त्यांच्याकडून अ, देण्यात आलेली आहे. व आमचे अ, परममित्र युवा शिवसेना लोकसभेचे अ, जिल्हा अध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोडचे संचालक लखीचंद भाऊ पाटील यांच्याकडूनही येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मोफत जलसेवा उपलब्ध करण्यात आली आहे व आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आम्ही आप्पासाहेबांचे व लखीचंद भाऊ यांचे आभारी आहोत.
धन्यवाद. बाबाजी दंडवत.
धन्यवाद धन्यवाद.
आज गुरुपौर्णिमा विशेष दाढ विशेष दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी लोटली आहे, तर या दाढ वि- विशेषबद्दल काही ऐतिहासिक वारसा आहे का दाढेला?
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेले, ज्यांच्यापासून श्री गोविंद प्रभू ज्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला रुद्रपूरला, त्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचा म्हणजेच मुखातला जो दात, शेवटचा दात दाढ, ती त्यांनी सादाईसा नावाच्या एका साधेला प्रसाद म्हणून दिली. त्या सादाईसाने ती प्रसाद म्हणून सांभाळून पुढे आपल्या वार्धक्यावस्थेमध्ये महानुभाव पंथाचे चौथे आचार्य श्री परशुराम व्यासांना ती प्रसाद म्हणून सांभाळण्यासाठी ज त्यांच्याकडे ती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ही संपत्ती, ही धरोहर आजतागायत आठशे वर्ष जोपासली. त्या परशुराम व्यासांच्या गादीच्या परंपरेमध्ये आमची गादी येते आणि या गादीशी निगडीत हा दाढीचा विशेष म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद आणि या ठिकाणी माया कृपा शक्तीचा निक्षेप आणि प्रसन्नतारूप मनोधर्म असल्यामुळे साधायसांनी जो अनेक वर्ष जोपासला आणि परशुराम व्यासांना तो विशेष दाढीचा विशेष सुपूर्द केला, परशुराम व्यासांच्या सुपूर्द केला, त्यांनी ती जोपासत परंपरागत आस्थागायत आठशे वर्षापासून या खामणीकर पिढीमध्ये हा दाढीचा विशेष आलेला आहे. याचे त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते चार विभाग झाले, त्यापैकी जे दोन प्रमुख विभाग आपल्या पिढीमध्ये आहेत आणि यांना नमस्कार केला तर साक्षात भगवंताला, कारण त्या भगवंताच्या मूर्तीचा तो अवयव आहे आणि म्हणून त्या विशेषावर नमस्कार केल्यानंतर साक्षात भगवंताला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो. अंतःकरणाचे पाप ताप दुःख दैन्य निवारण होतात, प्रपंचिक अडीअडचणी प्रपंचातल्या समस्या निवारण होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते. खऱ्या अर्थानं आजच्या काळात माणसाला आध्यात्मिक शांतीची गरज आहे. माणूस अशांत झालेला आहे. अशा अशांत माणसाला शांत करण्याचं अध्यात्म हेच एकमेव एक स्थान आहे आणि त्या अध्यात्मामध्ये ह्या ज्या ही जी साधनं आहे परमेश्वराच्या संबंधित आहे, त्या ठिकाणी प्रसन्नता रूप धर्म असल्यामुळे आपण केलेल्या नमस्काराने आपल्याला त्या ठिकाणून एक जी सात्विक जी ऊर्जा प्राप्त होते त्या सात्विक ऊर्जेतून प्रसन्नतेचा आविष्कार होतो आणि त्यामुळे अशांत मन शांत होतं. अशा प्रकारचं हे आम्ही सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तिनिष्ठ प्रसाद असलेल्या दाढ विशेषाच्या दर्शनाने आपले पाप ताप दुःख दैन्य निवारण करावे. आपल्याला लागणाऱ्या प्रापंचिक जीवनात आवश्यक ज्या गोष्टी त्यांची पूर्तता सुद्धा त्या ठिकाणी मनोर्थ व्यक्त केल्यानंतर तिची पूर्तता होते. अशा प्रकारची ख्याती या दाढ विशेषाच्या दाढ विशेषाची आहे. दाढ विशेषाच्या दर्शनाने हे लाभ प्राप्त होतात. म्हणून आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो, सर्व भक्तांना सांगू इच्छितो की तुमच्या आत्मकल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ही दाढ विशेषाचं दर्शन आहे. ते दर्शन प्राप्त करून आपण कृत्यकृत्य व्हावं असं आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो.
बाबा, ही दाढ दर्शन हे वर्षातून किती वेळा खुले केले जाते?
दाढ दर्शन सोहळा हा प्रामुख्याने गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असतोच. तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवमीच्या दिवशी आणि सप्तमीच्या दिवशी हा दाढ विशेष दर्शनार्थ ठेवण्यात येतो.
म्हणजे वर्षातून दोन वेळा आपण याचं अ, दर्शन घेऊ शकता.
हा हा आणि आता शिवरात्रीच्या निमित्तानंही एक दिवस ठेवण्यात येतो,
म्हणजे हां, म्हणजे वर्षातून साधारण तीन वेळेस झाला तर म्हणजे विशेष महत्त्व आपण गुरु गुरुपौर्णिमालाच असतं.
दोन तीन वेळा. हा दो खास करून गुरु पौर्णिमेला महत्वाचं कारण असं की श्री चक्रधर स्वामींची गुरु म्हणून गुरुपौर्णिमा हा गुरुच्या पूजनाचा दिवस आहे, गुरुला प्रसन्न करण्याचा दिवस आहे आणि मग श्री चक्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.